Nashik मध्ये पंचवटी एक ठिकाणी आणि तिथं सीताची गुफा आहे. आम्ही गुफा बघायला चाललो होतो आणि त्या रस्त्याने इथले जुने घरं होते ना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याच नाव Soma Patil. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, आपण पांडवलेणीचं ते डोंगर होतं ना, त्याच्या टॉपवर आलो होतो. थोडा वेळ तिथं बसलो, डान्स वगैरे केला आणि आता खाली जायला निघालो. आम्ही एक वाट सोडून या दुसऱ्या वाटणं आलो होतो, कारण की इथून खाली जायला काही रस्ताच नव्हता. तिथं थोडाफार बी रिक्स नाही घेतला आणि मागे फिरालो. थोडं पुढे गेलो आणि इथं दोरी होती. दोरीने एक एक जण आता आम्ही खाली उतरणार होतो. डोंगर तर आम्ही तिकडे साईडनं चढला आणि उतरू आलो होता इकडे साईडनं. अगोदर मी पोरायला पाठवलं दोरीनं खाली, कारण की माझं त्याच्यापेक्षा दीड किलो वजन जास्त होतं. त्याच्या चार जणांच्या वजनानं दोरीला काही नाही झालं. आता मी पण थोडंफार रिस्क घेऊन खाली उतरायला लागलो. तिथून कुठं न थांबता डायरेक्ट खाली येऊन थांबलो. आजी दुकानात बॅगीन ते ठेवलेले होत्या, तिथून त्या उचलल्या आणि आता ॲपेवाला बघितला तर ॲपेमध्ये बसलो आणि आता इथून चाललो होतो आम्ही Nashik मध्ये ते पंचवटी ठिकाणी ना, तिथं Sita gufa, कालाराम मंदिर ते आहे, ते बघायला आम्ही चाललो होतो. आणि जे जे Nashik ला जायला ना ते रिक्षावाले, बसवाले, ड्रायव्हर माहित असन कशी गाडी चालू होती ते. तर जसं तसं पंचवटीमध्ये आलो आणि इथं आता जुने मंदिर जास्त होते आणि मी तर आता इथं पहिल्यांदा चाललो होतो. म्हणजे तसं तर Nashik लाच मी पहिल्यांदा आलो होतो. थोडं पुढे गेलो मी, इथले जुने घर दिसायला लागले ना. जुने घर नंतर बघू, कारण की आता मरणाची भूक लागली होती. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. दुपारचे तीन वाजले होते. तुरंत पनीरची आणि दाल तडकाची ऑर्डर दिली, मस्तपैकी दणकावले. तिथून जायचं होतं आम्हाला आता कालाराम मंदिर बघायला आणि Sita gufa बघायला. तिथून तर Sita gufa जवळ होती, तर अगोदर आम्ही Sita gufa बघायला आलो आणि आले आल्या पहिले लाईनीमध्ये लागलो. थोडं पुढे गेलो आणि एक बॅनर दिसलं की डायरेक्ट मोबाईल बंदच. पण आता तुमचं भाऊ कमी का आखरी मोबाईल घेऊन गेला आणि व्हिडिओ वगैरे काढले. तुम्ही ते आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघा, तोपर्यंत फॉलो करून घ्या.